म्हणजे कुठंही कविता संमेलन गाजवायचं असेल तर ते विश्वासनं गाजवायचं आणि त्याला खऱ्या अर्थानं मदत कुणाची असते तर सुनील दळवी बाहेर आहेत, प्राध्यापक बोबाटे आहेत, राजेश पाटील आहेत, ही सगळी मंडळी रोहित शिंगेसारखी उभी राहतात आणि महाराष्ट्रातला सगळ्यात ऐकला जाणारा कवी अनंत राऊत नंतर हा विश्वास आहे. मला प्रचंड प्रचंड अभिमान आहे की येत्या काळात राधानगरीच्या साहित्यिक म्हणून म्हणजे किरण गुरव हा साहित्य अकादमी आहे, म्हणजे किरण गुरव ही या कसाही असला तर तो आमचा मित्र आहे, त्याची ओळख आहे. आणि राधानगरीला पुन्हा कसं ओळखलं जाईल तर राधानगरीमध्ये राधानगरी धरण आहे, दुसरा किरण गुरव आहे, मायबोली संस्था आहे, राधानगरी साहित्य संस्कृती मंच आहे आणि याहीपेक्षा वेगळी ओळख असेल राधानगरीत काय आहे तर राधानगरीत कारिवलीचा विश्वास पाटील आहे. आणि म्हणून मी विनंती करतोय की विश्वास तो एक दोन तीन कविता अफाटपणे सादर कर. शाहून सुरुवात कर.
फार मोठी ओळख झाली, पण ह्या ओळखीमुळं काय माझं लग्न होऊ शकलं नाही. त्यामुळं अभ्यास करा, परीक्षा पास व्हा, यश मिळवा. हे कविता वगैरे ह्या सगळ्या काय म्हणतो आपण त्याला, वेगळं माहोल आहे हा. आणि खरं तर धन्यवाद देतो की आज जेनेसिस कॉलेज ही संस्था, शैक्षणिक संस्था शाहूंच्या विचारांना उभारी घेते आहे. त्या कॉलेजची प्रत्येक भिंत शाहू विचारांनी भारलेली आहे आणि या अशा कॉलेजच्या संस्थेच्या शाहूंनी विचार शाहूंच्या विचारांनी भरलेल्या या कॉलेजमध्ये आमच्या मायघरातील माझ्या दिदीचं, माझ्या ताईचं पुस्तक प्रकाशन होत आहे आणि अशा या कार्यक्रमाला मी कवी म्हणून उपस्थित आहे, तुम्हाला संबोधित करतो आहे. मी तुम्हाला संबोधित करतो आहे. मी म्हणजे कोणी शाणा नाही, शाहूंच्याच पदस्पर्शानं पाहून पावन झालेल्या राधानगरी मातीतला मी एक धुळीचा कण आहे. शाहू महाराज काय होते, कसे होते, त्यापेक्षा ते किती पटीनं पुढचा विचार करणारे होते. आपण म्हणतो की काळाला पर्याय नाही, पण छत्रपती शाहू महाराजांनी शंभर वर्षापूर्वी या राधानगरीवरती भिंत बांधली, त्या भिंतीच्या पलीकडे पाणी साठलं आणि आज कोल्हापूर जिल्हा अखंड हिरवा झाला. ही माझ्या शाहू महाराजानं, ही माझ्या राजानं काळ शंभर वर्ष पुढे सरकवला आणि तुमचं आमचं जगणं समृद्ध केलं. त्या शाहू राजाचं गुणगान गाणं हे आपलं कर्तव्य आहे, ही आपली जबाबदारी आहे. म्हणून सुरुवातीला शाहूंच्या अनुषंगानं कविता घेतो, कारण ते माझं कर्तव्य आहे असं मला वाटतं. शाहूंच्या उपकाराचं पांग कधीच फिटणार नाही, शाहूंच्या उपकाराचं पांग कधीच फिटणार नाही लोकराजाच्या नावाचं पान कधीच मिटणार नाही. राजा रयतेचा माझा रे शाहू, शाहू राजाचं गुणगान गाऊ, शाहू राजाचं गुणगान गाऊ. त्यानं उभारल्या रे भिंती, त्यानं अडवलं रे पाणी, त्यानं उभारल्या रे भिंती, त्यानं अडवलं रे पाणी, पीक आलं माळ राणी, फुलले संसार सोन्यावानी. राजा रयतेचा माझा रे शाहू, शाहू राजाचं गुणगान गाऊ. आरक्षण नुसता नाही रे, रक्षण सुद्धा केलं. आरक्षण नुसतं नाही रे, रक्षण सुद्धा केलं. गोरगरीब जनतेला छातीशी हो धरलं, गोरगरीब जनतेला छातीशी हो धरलं. मानगावी झाली सभा, त्यात मधोमध उभा. मानगावी झाली सभा, त्यात मधोमधी उभा. स्वाभिमानान जगाया, त्यानं दिली आम्हा मुभा. राजा रयतेचा माझा रे शाहू, शाहू राजाचं गुणगान गाऊ. या शाहू राजांच्या वरती कविता लिहिताना खरोखरच माझा ऊर भरून येतो. आणि हे शेवटचं कडवं तुमच्या समोर ठेवतो. जगायला रे दिली त्यानं समतेची ही वाट, जात पातीला गाडून जपलं माणुसकीचं नात. आणि म्हणून शाहूंच्या पुण्याईनं स्वर्ग झालं कोल्हापूर. आज कोल्हापूर जिल्ह्याचा नकाशा घ्या, डोळ्यावरती पट्टी ठेवा आणि त्या नकाशावरती कुठेही बोट ठेवा, डोळ्यावरची पट्टी काढा. जिथं तुमचं ज्या ठिकाणावरती बोट असेल तिथं जर काही पाहण्यासारखं असेल, तिथं जर काही ऐतिहासिक असेल तर ती माझी सगळी शाहूंची किमी आहे. हा कोल्हापूर नावाचा स्वर्ग जगाच्या पाठीवर आज आम्हाला अनुभवायला मिळतो, ही आमची खरी तर भाग्याची गोष्ट आहे. म्हणून जगायला रे दिली त्यानं समतेची ही वाट, जात तिला गाडून जपलं माणुसकीचं नात. शाहूंच्या पुण्याईनं स्वर्ग झालं कोल्हापूर. शाहूंच्या पुण्याईनं स्वर्ग झालं कोल्हापूर. शाहू माझा रे विठ्ठल, हेच माझे पंढरपूर. शाहू माझा रे विठ्ठल, हेच माझे पंढरपूर. शाहू राजाचं गुणगान गाऊ. Thank you.